आज हे खूप दिवसानंतर म्हणजे दीड महिना गॅप झाला होता जिमला आणि आता दोन दिवस झाले कंटिन्यू करतो जिम. लय डेंजर. तर मंडळी आम्ही आलो राबोडे गावामध्ये आणि आपल्याला भेटलाय भूषण भाई. तर भाईच्या गावचीच जत्रा आहे. बाकी काय बोलतो भाई?
एकदम मजेत.
तर मंडळी आम्हाला मोहिनी भेटले बरं टायमानंतरला.
चला चला चला.
हे आता तर मंडळी आम्ही आलो आता ठाण्यामध्ये आणि tejuच्या घरी आलोय. tejuची आई भेटले लास्ट थोडी. कंप्लेंट काय आहे तुझी? काय नाही चल. यो हॅपी बर्थडे टू यांनी याच्या पाठीच उडवलाय. नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आजची तारीख आहे बारा आणि आज हनुमान जयंती आहे. तर तुम्हाला सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी चाललोय मंदिरात, तर भेटू तुम्हाला डायरेक्ट आता मंदिराच्या इथे. चला.
अवघड आहे गडी.
तर मंडळी मस्तपैकी दर्शन बिर्शन घेतला, जेवलो बिवलो आणि निघलो. पक्का गरम होत आहे, अशी हिट लागते ना उन्हाची, लय डेंजर. आता मस्त घरी जातो, फ्रेश होतो आणि झोपतो. संध्याकाळी दुकानावर जायला लागेल, मग तिकडनं बघू आता पुढे कसं काय ते, कंटिन्यू राहा. तर मंडळी मस्त फ्रेश झालो आणि आता निघलो जिमला. फर्स्ट टाइम मी ब्लॉगमध्ये आज थोडा जिमचं हे घेणार आहे, शॉर्ट्स घेणार आहे, कारण कधी ब्लॉगिंग करताना जिममध्ये काही शूट घेतलाच नव्हता. आता चला मित्र वैतागून आपली पुढे निघलेत तर जाऊ, चला. तर मंडळी आम्ही सगळेजण बोलतो की टायमावर जिमला जाऊ, पण आज खरोखर टायमावर पोहोचलोय. बघा जस्ट आलेत आणि मी त्यांच्या पाठून पाठून आलो. आज तुम्हाला जिम मधले सगळे आमचे बॉडी बिल्डर दिसतील. बघ, दोन बॉडी बिल्डर आपले पार्टनर आहे ते. आ, नाही नाही कपडे काढायला लागतील. तर चला आता जाऊ. मंडळी बघू शकता कसे वॉर्मअप करतात आपले पार्टनर. अजून मी रेडी नाही झालो, रेडी होता लाजता का ह्यो? हे आमचा खईस आहे.
तर मंडळी वॉर्मअप झालेला आहे. काय मारायचं आहे रे?
Bicep rod.
त्याच्यानंतर माझी बारी आहे. आज हे खूप दिवसानंतर म्हणजे दीड महिना गॅप झाला होता जिमला आणि आता दोन दिवस झाले कंटिन्यू करतो जिम. तर बघू किती दिवस कंटिन्यू होतं.
Seven, come on, eight, come on, nine, come on, ten,
आता सेकंड सेट चालू केलाय. पंकज आता काय मारायचं आहे?
बसून डंबेल कर.
<laughs> बसून डंबेल कर्ल्स. हे बघा हा मारतोय आणि चालू केलाय.
चेक आला?
काय होतं?
झाला का चेक आला?
चेक चेक नाही आला, पेमेंट चालू झाला.
झाला ना. कमॉन कमॉन चेक मस्त लवली. सिंगल घे, सिंगल घे, डबल नको घेऊ, सिंगल घे. हा दाखव बायसेप दाखव. पोरी फिदा, पोरी फिदा. कटरीना आज मेसेज करेल बघ तुला.
हा कुठला सेट आहे?
वन हँड
याला वन हँड बोलताना एका हातान मारायचा बाई, लय डेंजर.
थांबा धन्यवाद.
आ हे आमचा बिल्डर आहे का? हे आमचा बिल्डर आहे. काय बोलतो मग? तोड ना बाईला.
सोड ना हात थोडं. सोडल्यावर अंडा बरोबर दोन वायवर. जाऊ दे,
तर मंडळी तीन सेट झाले, आता चौथा सेट आम्ही हॅमर घेतलाय. तर तुम्ही आम बघू शकता आमचा कोच आहे हा का ह्यो, थोडे एंजर्ड आहे तो, धोनीसारखं काम करतोय. मॅच खपाच्या टायमाला येतो. <laughs> आमचा रोहित शर्मा बघायचा आहे का? हा बघा.
विराट कोहली येतो वेड्या.
ए विराट कोहली मी आहे, त्याचा फॅन मी आहे. हे आमचा रोहित शर्मा आहे. बावीस करोड घेतले, चार पाच बॉल खेळताना जातो बसतो लगे सबस्टिट्यूट. हे झालं तुझा दुसरा की पहिला?
नाही, दुसरा चालू
थांब माझा एक पहिला सेट मारायचा आहे.
मागे मार.
तर मंडळी आता बायसेप झालेत, आता ट्रायसेप मारत घेतलाय. लय डेंजर.
इंस्टाग्राम समोर बघ, समोर, आरशात नको बघू.
मंडळी लायकीपेक्षा वजन जास्त घेतलं, समजून घ्या. आधीच माफी मागितली. तर मंडळी जिम झाली आणि आता आलो शॉपवर आणि पप्पा होते शॉपवर. जेव्हा मी कुठेतरी फिरायला किंवा जिम बिम मध्ये असतो तेव्हा पप्पाच असतो आपला दुकानावर. तर आता थोड्या वेळात बघू, आज tejuचा बर्थडे आहे, तर नंतरला शॉप बंद करून बघू ठाण्याला जायचा विचार चालू आहे. बघू पुढचा पुढे कंटिन्यू राहा. तर मंडळी फ्रेश झालो आणि निघलो पण आता. आता आम्ही आहे मानकोली ब्रिजच्या इथे, मी आणि मिलिंद आहे. तर ठाण्याला जायचं होतं, tejuचा बर्थडे आणि आपल्याला राबोडीची आपली पालखी आहे, तर तिकडचा पण इन्व्हिटेशन आहे. तर पहिला तिकडे जाऊ, नंतरला tejuला भेटू केक कट करायला. चला बघ कसा मासबीस लावून आलाय, मिनी पण घेतले बघ. तर मंडळी आम्ही आलोय राबोडी गावामध्ये आणि आपल्याला भेटलाय भूषण भाई.
गोवा
तर भाईच्या गावचीच जत्रा आहे. बाकी काय बोलतो भाई?
एकदम मजेत. लवकर जा गावात, पहिलं पालखी आलोय, फुल तुमच्या चाललोय, लवकर या.
भाईची ड्रेसिंग बघू शकता एकदम भाई वेस्टर्न.
गोवा भाई, नियॉन नियॉन पार्टी.
चला आता आतमध्ये जाऊया, एन्जॉय करूया जरा.
हा, लवकर लवकर जा गावात.
हो चल मंडळी, आम्हाला बर्थडे बॉय भेटलाय. तर भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you बाबा.
टायमात टाइम काढून आमच्या इकडे आला त्याच्याबद्दल धन्यवाद.
तुमच्या इकडे का आमच्या इकडे आलात तुम्ही?
गाय ठाण्यामध्ये आलोय, याला लोकेशन पाठवलं, लाईव्ह लोकेशन, तरी पण येऊ पाठी होता. कसं करायचं याचा? बाकी काय बोलतो भाऊ?
बाकी मजेत.
मंडळी आपण म्हसाला गेलेलो, म्हसामध्ये आपल्याला जो भाऊ भेटलेला तो आज दोन तीन महिन्यानंतर ना, आता दोन तीन महिन्यानंतरला भेटलाय. तर चला आता आतमध्ये जाऊन जरा एन्जॉय करू आणि नंतरला केक कट करायला निघू. याला काय सांगायचं नाही, जरा काहीतरी सस्पेन्स आहे, ते मी तुम्हाला पण नाही सांगितलं अजून, नंतरला सांगतो. तर मंडळी आम्हाला मोहिनी भेटले बरं टायमानंतरला, पोऱ्या बिऱ्या सगळ्या झाल्या तर नंतरला पोर झाली, सॉरी पोर, माय मिस्टेक.
पोरी ए तू कशी नाचते? नाचून दाखव.
नाचून दाखव, घाबरले ती. बाकी
कसा? चला चला चला.
हे आता आतमध्ये जाऊन येतो इकडे, आता इकडेच का?
हा.
तर मंडळी, आम्ही आलो आता ठाण्यामध्ये आणि तेजूच्या घरी आलोय. तेजूची आई भेटले, लास्ट थोडी. तेजू, काय कंप्लेंट आहे तुझी?
हा, आलो आलो.
हा, कंप्लेंट काय आहे तुझी?
हे काय उतारलो खाली. काय नाही, चल.
कामाला जातो ना आता बरोबर?
शंभर टक्के.
हा काकू, कामाला जातो ना आता बरोबर? नाही गेलं की मला फोन करा फक्त एक, बाकीचं मी बघतो. चला काकू, येतो.
ए बाव्या, एक काम कर.
तर मंडळी, तेजूच्या एरियामध्ये आलोय. आता केक कट करतो तेजूचा.
कापा कापा तुम्ही पण.
यो हॅपी बर्थडे टू, यांनी याच्या पाठीच उडवलाय. Happy birthday to you. तर मंडळी, आता आलोय उपनला, असाच जरा राऊंड मारायला.
लावले
काय बोलतो?
आल्याला एका गाडीची वाट लावली मी.
कोणी, तुम्ही की तिनी? काय केला?
फिरवले नाही.
केली भाकरी असं ते. तर मंडळी, मस्त ओपन मध्ये बसलो थोडा वेळ, जरा बरा वाटला. आता भूक लागली आहे, काहीतरी खायला निघतो.
राग बघ ना भेंडी, पूर्ण राग येते ना एवढा. नको झालाय बाई. म्हणजे कोणाला सांगून आलोय तरी पण फोन कट करतात. नको झालंय. मग दुसरी बाई.
चला, आता आलो आम्ही ओपन वरनं आणि आता तेजूच्या बर्थडेची पार्टी लय जोरात आहे आता सध्या. पण दादा ना, मी तुम्हाला सांगतो, ते आम्ही ना ओपन मध्ये गेलो, जाईस तवर एकदम भारी होता का तो पार्ट. ओपन मधनं निघले ना, तर आदर बदर करंट बिरंट लागले असं वाटायला लागलं. बघा ना तुम्ही.
ही याची गेला ना त्याला पाठ.
तर आज मस्त खातो, पक्की भूक लागले. आज उपवास होता, आता बारा वाजल्यानंतर चालू करतो. चला, भेटू नंतरला.
बाय बबली.
तर मंडळी, खाल्ला बिल्ला, पक्का पोट भरला, आता निघलो घरी. तेजू, धन्यवाद. अजून चौथी प्लेट मागो. <laughs> हसला काय?
आपला सेव्हन्टीन कार्ड, सेव्हन्टीन कार्ड, आपला सेव्हन्टीन कार्ड.
तर चला, बाय बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
सगळ्या आता बंटीचं चालत घरी जेवण वगैरे झालंय.
जय एकविरा.